नमस्कार. आत्ताच पार पडलेल्या पेठ नाका या बैलगाडा शर्यतीमध्ये फायनलमध्ये बकासूर बैलाला टार्गेट केलेले आहे पब्लिकने आणि बकासूरला दगडफेक केलेली आहे आणि बकासूरच्या गाडीवर जो काही ड्रायव्हर होता त्यालासुद्धा दगड लागलेली आहेत आणि यामध्ये ड्रायव्हर आणि बकासूर बैल हा जखमी झालेला आहे.
की
कसं काय पब्लिक आहे?
दगडी घातल्या पब्लिकनी.
हा ना, डोक्याला ताण येडचं काय पब्लिक.
मामा बेशुद्ध पडले वाटतं.
कुठलं?
सचिन मामा.
कस काय?
तर मग आपल्या बैलावर दगडी घालायला गेल्या, त्याच्या ड्रायव्हरवर दगडी बसल्या.
होय.
हा, आमच्या ड्रायव्हरला बी लागले, बैलाला बी लागले.
बकासूरला?
हा, पायाला मा- पायावर दगडी बसल्या बैलाच्या.
अरे घातली, अवघडच झालं की.
हे लोक करते जिंकण्यासाठी. तुम्ही एखादी व्हिडिओ बनवा त्याच्या.
करतो करतो, टाकतो. ठीक ठीक.
असं नाही केलं पाहिजे.
चुकीचं आहे ना, मारा बिरायचं एखादा माणूसला काय.
ड्रायव्हर ते बैलांचं जाऊ दे, बैल मुक्का ड्रायव्हर जाईल ना त्याच्या आईला त्याच्या.
सचिन मामा लय लागले बे.
त्याला म्हणते चक्कर आली होती म्हणते मला.
मित्रांनो, अशा प्रकारे पेठ नाका या मैदानावरील चुकीच्या नियोजनामुळे बकासूर आणि ड्रायव्हर तसेच मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा यांना जखमी व्हावे लागले आहे. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया, धन्यवाद.